या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात अत्यंत खळबळजनक बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी येथे दोन जीवलग मित्रांनी कमी वेळाच्या अंतरानं आत्महत्या केल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली. गोरख भोई आणि सुरेश भोई अशी मृत्यू झालेल्या या दोन्ही जीवलग मित्रांची नावं आहेत. या दुर्दैवी घटनेनं वांगी गावावर शोककळा पसरली. वांगी येथील गोरख भोई यांनी प्रथम आपल्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असताना अंत्यविधी सुरू झाला. दरम्यान गोरख भोई यांच्या मृत्यूचं दुःख आणि भावनिक आघात सहन न झाल्यानं त्याचा जीवलग मित्र सुरेश भोई यानंही टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. गोरखचा अंत्यविधी सुरू असतानाच सुरेशनं शेतात जाऊन झाडाला गळफास घेत आपलं जीवन संपवलं. या संपूर्ण घटनेची नोंद दक्षिण सोलापूर येथील मंद्रुप पोलीस ठाण्यात करण्यात आली. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.